Hello guys, welcome back to my channel. So उद्या गणेश चतुर्थी आहे आणि अभिकडे गणपती येतो. सो आम्ही परवापासून अभिकडेच होतो Decorationला. 2 दिवस इतकं काही काम नाही केलं, पण आज दुपारपासून जरा सगळे जोरो सोरोने कामाला <laughs> लागले आहेत आणि खूप असा वेगळा काहीतरी करायचा विचार केला आहे लास्ट 2 इयर्सपासून. सो मग आता तसं काम चाललं आहे, होतं आहे. सो बघू, यावर्षी काम करणारी माणसं पण जास्त आहेत, गेल्या वर्षी नव्हती. सो आता बघू कसं आउटपुट होत आहे उद्या जेव्हा गणपती बाप्पा बसतील. म्हणजे मी आज पण दाखवेल कसं झालं आहे एक रफ आणि रफली, आणि मग उद्या जेव्हा गणपती बाप्पा बसतील तेव्हा मी पूर्ण नीट दाखवेल. तसं उद्या मोदक पण करायचे आहेत, है ना मम्मी? आणि ते सगळं काम दरवर्षीसारखं माझ्यावरच येणार आहे.
हो.
मग मम्मीने असं सांगितलं की मी मोदक करेल आणि ती जेवण करेल. करशील ना?
येस.
ओके. नाही तर मग असं व्हायचं की मोदक पण मी केले, जेवण पण माझ्याच गळ्यात पडलं.
मग सगळं तूच कर, मग मी फक्त बसते.
<laughs> म्हणजे दररोज तर मीच करते,
हो, सगळं ती करते. मी फक्त मांडीवर मांडी.
तिला कधीच काही पटत नाही. सगळं जेवण जेवून खाऊन पिऊन झाल्यावर, भांडी वगैरे झाल्यावर पण तिला पटत नसतं काही. सो मग मी तिला बोलली ठीक आहे, मी उद्या मोदक करेन जितके पण लागतील. तिने अंदाज दिला आहे 40चा, पण तरी मला वाटतं थोडेसे एक्स्ट्रा लागतील. सो मग ती जेवण करेल, मी मोदक करेल. सो उद्या बघू, उद्याचा पण मी एकसाथच व्लॉग टाकेन.
इकडे हेच जास्त ओरडतं. ओमकारला पाठव
पटापट करा, पटापट करा.
हे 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 ट्विन टावर नाही वाटत इथे?
मक्का मदिना बघ.
ओमकारला वाटतंय मक्का मदिना याचा ट्विन
World Trade Center.
माझ्याकडे आहे फ्रुटी. आपला उपवास झाला की आपण उद्या खाऊ संध्याकाळी. जास्त शहाणपणा नाही करायचा, माझ्याकडे पण आहे. चल, तुझ्या मागे अशा पण सगळ्या आहेतच त्या वसईच्या पोरी.
Hello channel, welcome to my guys.
Welcome to
माझा ब्लॉगचा हेच बनवणार आहे मी. तू बनव मला घे ब्लॉगमध्ये. Hello channel, welcome to my guys. आणि इथे आमचं चाललंय काम,
Block.
खूप काम आहे.
10 मिनिटात सुकेल आणि 10 मिनिटात याचा गेम करेल.
हे पण मी आणि फ्रुटीने काल रात्री केलं, हे पण मी आणि फ्रुटीने केलं. या लोकांनी काय केलंय?
काहीच नाही केलंय.
हा, आम्ही काय केलंय बरोबर. हा हा, अजून?
ते पण आम्हीच लावलंय. तुम्ही काय केलं?
नाही तर काय.
ते पण आपणच लावलं ना फ्रुटी.
हा बरोबर
हा, ते पाठचा जो सर्कल आहे तो पण आम्हीच केला. तुम्ही काय केलं?
बरोबर बरोबर बरोबर.
तो पण आम्ही केलं.
सगळं तुम्ही केलं.
अजून?
तो पेंट आहे ना, तो पिलरला पेंट मारला आहे ना, तो फक्त यांनी नाही केलाय.
तो फक्त पेंट आहे ना, तो फक्त ह्यानी केलाय बस, बाकी सगळं आम्ही केलंय. आता त्याच्यावरती फुलं पण लावणार आहे, ती आम्ही लावणार आहे.
फुल लोक फुल लावतात ते.
ए बावळट,
फुल लोक फुल लावतात ते.
किती छान. माझ्या भावाने माझ्यासाठी काहीतरी बनवलं,
ए पुढे बघ, पुढे मुकुट. हो हो, सही वाटतंय. आता विसर्जनाच्या दिवशी तिचं पण विसर्जन करून टाकू.
साठी बनवलंय. मगासपेक्षा खूप छान आहे.
अंशू, निघतंय का?
थांब जरा, रस्त्यात आहे, ट्रॅफिक लागले, थांब जरा.
हे आपण
हे घे, माझी नका वापर.
थांब जरा, नंतर डोक्याला खाज येते, नंतर खाजायला कामाला येते. थांब जरा.
त्याचे पण वाढले होते. काय उपयोग?
ते भूक लागल्यावर खायला येते.
इतकं प्रोग्रेस पोचलेला आहे.
सेंटर सेंटरला का, सेंटर सेंटर जिथं बरोबर फक्त जे मेन स्पॉट आहे ना जो टाईट व्हायचा तिथे.
आता मी आणि फ्रुटी ह्याला फ्लावर्स लावू आणि ह्यांनी हे सगळं करायला घेतलं.
आता शिवून घे, मी तर बोलतोय मस्त शिवायला मशीन आहे.
अंशू, अंशू, काय चाललंय तुझं?
आता गन घेतली आता.
डिस्को.
कोणता हा ना?
थोडा.
अरे.
आज गणेश चतुर्थी आहे. मी तयार झाली आहे कारण की अभिच्या गणपतीला घ्यायला जायचं आहे. सो मग जोपर्यंत ते लोक सगळे रेडी होत नाही तोपर्यंत मी म्हटलं मी मोदक करून घेते. मम्माने पीठ मळून दिलं आणि मम्माने सगळं रेडी करून दिलं आहे. So will make modak now. झालेले आहेत, अर्धे झालेत, अर्धे करायचे. सो आता अभिच्या गणपतीला आणायला जायचं, सो मी तिकडे जाते, बाकीच्या आल्यावर पूर्ण करेन. आणि आम्ही गणपती घ्यायला आलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, आले रे आले गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 1, 2, 3, 4.
मोरया, मोरया, गणपती मोरया, मोरया, गणपतीचा जय जय.
गणपती बाप्पा.